एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. कोल्ड्रीफ सिरपच्या विक्रीवर महाराष्ट्रात बंदी, राज्य सरकारचा मोठा निर्णय. कोल्ड्रीफ सिरपच्या विक्रीवर महाराष्ट्रात बंदी घालण्यात आलेली आहे. समूह क्रमांक SR 13च्या उत्पादनात काही विषारी पदार्थ आढळल्याने ही बंदी घालण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. इतर राज्यामध्ये कोल्ड्रीफ सिरपमुळे काही बालकं दगावल्याचं समोर आलेलं होतं. कोल्ड्रीफ सिरप हे औषध मेसर्स श्रेसन फार्मा तामिळनाडूमधील कांचीपुरममधील या कंपनीत तयार झाल्याची माहिती मिळते आहे. कोल्ड्रीफ सिरपमध्ये डायइथिलिन ग्लायकोल हा विषारी पदार्थ आढळल्यानं इतर राज्यात बालकांचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे तामिळनाडूत उत्पादित होणाऱ्या कोल्ड्रीफ सिरप उत्पादनावर महाराष्ट्रात आता बंदी घालण्यात आलेली आहे. या कंपनीने उत्पादित केलेलं सिरप महाराष्ट्रात कुठल्या भागात विक्रीसाठी आहे का याचा शोध अन्न आणि औषध प्रशासन करत आहेत. कोल्ड्रीफ सिरप हे मे 2025 ते 2017 या कालावधीतील औषध मेडिकलमध्ये दिसल्यास तात्काळ टोल फ्री क्रमांकावर माहिती देण्याच्या सूचना यावेळेस करण्यात आलेल्या आहेत. या औषधामध्ये डायइथिलिन ग्लायकोल नावाचा विषारी घटक असल्याचं स्पष्ट झालं आहे. तसेच मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये या कफ सिरपच्या सेवनामुळे काही बालकांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. त्यानंतर महाराष्ट्र सरकारकडून टोल फ्री क्रमांक 1800 222 365 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले. राज्यातील विक्रेते, वितरक, रुग्णालय यांना सदर औषधाच्या बॅचचा साठा आढळल्यास त्याचे वितरण न करता ते गोठवण्याचं औषध निरीक्षक आणि सहाय्यक आयुक्त यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.